ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार Dhairyashil Mohite Patil यांच्या प्रचारार्थ सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी फलटण येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या होम ग्राउंड फलटण येथे आयोजित या सभेस प्रचंड गर्दी झाल्याचं दिसून आलं. यावेळी व्यासपीठावर Raghunathraje Nimbalkar यांच्यासहित फलटण तालुक्यातील महाविकास आघाडीचे विविध प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
उमेदवार माननीय Dhairyashil Mohite Patil प्रचंड मताधिक्याने निवडून येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार.
आणि यानंतर मी मंचावरती आमंत्रित करतो, जसं रामायणात प्रभू रामचंद्रांच्या साथीला हनुमंतराय, तसे आपल्या फलटणच्या प्रभू रामाच्या साथीला आमचे हनुमंतराय श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. रघुनाथ राजे तुम आगे बढ़ो, रघुनाथ राजे तुम आगे बढ़ो.
माझ्या भाग्याचा आज दिवस आहे की मी आमचे नेते, आदरणीय नेते पवार साहेबांच्या समोर उभा आहे. याच स्टेजवर विजयदादा देखील आहेत. हंबीरराव मोहिते कुटुंबातील विजयदादा या ठिकाणी आहेत. सईबाईच्या कुटुंबातले आम्ही आहोत. या ठिकाणी जे उमेदवार आहेत ते आम्हाला परके नाहीत, हे आमचे पिढ्यानपिढ्याचे नातेवाईक आहेत. वास्तविक पाहता ह्या सबंध जिल्ह्यात म्हणजे माढा मतदारसंघात जर आपण विचार करायला गेलो तर ज्याप्रमाणे संजूबाबांचा बंगला, माझा बंगला, रामराजांचा बंगला, उदयसिंग महाराजांचा बंगला हे एका ओळीत आहेत. तसेच फलटणचा मुधोजी मनमोहन राजवाडा, माढ्याचा किल्ला, करमाळ्याचा किल्ला हे देखील एकाच घराचे किल्ले आहेत, हे कधी विसरू नका. कदाचित ह्या मातीनेच आम्हाला हाक दिली असावी. आणि हे जे इलेक्शन आहे हे अत्यंत गंभीर इलेक्शन आहे, आपण कधीच विसरू नका. साहेब, मला पुष्कळ वर्ष आपल्यासमोर एक खंत व्यक्त करायची होती. माझ्या आजोबा 1948 साली फुल पॉवर्ड स्टेट फलटण हे लोकशाहीच्या प्रवाहात सर्वस्व अर्पण करून लोकशाहीच्या प्रवाहात सामील झाले, परंतु प्रचंड संघर्षाला त्यांना तोंड द्यावं लागलं. आम्ही राष्ट्रवादीमध्ये सामील झालो. रामराजांना देखील खूप अवहेलनेतून जावं लागलं. आपण सांभाळून घेत होता म्हणून रामराजे टिकले, आपण सांभाळून घेत होता म्हणून रामराजे टिकले, आपण सुरुवातीला बळ दिलं म्हणून रामराजे अस्तित्वात आले. या घराण्याला राजकीय अडगळीतून बाहेर काढण्याचा जो काही आपण उपकार आमच्या घरावर केला हा मी आणि माझं कुटुंब कधीही विसरू शकलेलो नाही. परंतु संघर्ष इतका भयानक गेला आहे मागच्या 5 वर्षात. साहेब, माझ्यावर देखील 307ची केस झाली होती. माझा मुलगा त्यावेळेला लहान होता. माझ्या बायको प्रिया लक्ष्मीराजे आता आहेत स्टेजवर, ह्या घाबरल्या नाहीत, परंतु माझा मुलगा त्यावेळेला लहान होता, त्याला खरंच वाटलं की आपल्या वडिलांनी रस्त्यावर उतरून मारामारी केली की काय. या सबंध गावात फिरत होत्या. दुसऱ्या दिवशी मतदान होतं. मी घरात थांबलो होतो कारण पोलीस मला शोधत होते. प्रिया लक्ष्मींनी सबंध गाव, शोभाताईंनी सबंध गाव, शिवांजली राजांनी सगळं गाव फिरून पाहिलं. या सगळ्या संघर्षातून आम्ही गेलेलो आहे. मला त्या मांडवाखालून जावं लागलं, कोर्टात गुन्हेगाराच्या खुर्चीवर बसावं लागलं. मी ज्या कुटुंबात जन्म घेतला साहेब, हे केवळ माझ्या आजोबा राजकारणात गेल्यामुळे जे परिणाम आमच्या कुटुंबावर झाले त्याचा मी बळी ठरलो होतो. विषय असा आहे की हे इलेक्शन आपल्या समोर इतक्या विचित्र अवस्थेत येऊन पोहोचलंय की ज्या माणसाने आपल्याला घडवलं त्या माणसापासून आम्ही मधल्या काळात मी नव्हतो गेलो कधी, मी कायम पवार साहेबांचाच होतो. माझा माझा फेसबुकचा मोटो देखील तोच होता की I belong to NCP until I die. साहेब, तोच शब्द माझा खरा आहे. विषय असा आहे की कार्यकर्त्यांची घुसमट होत होती, खोट्या तक्रारी होत होत्या, अनेक लोक तडीपार होत होते. अधिकाऱ्यांना हाताशी धरून एका एका गुन्ह्यावर लोकांना तडीपार केलं गेलं होतं. त्यांना सोडवून आणण्यासाठी सगळ्या स्टेप्स ओलांडून जाऊन हायकोर्टापर्यंत जावं लागत होतं. लाखो रुपये कोर्टात जात होते. रामराजांचं सगळं क्रेडिट आयुष्याचं धोम बलकवडीचं आणि नीरा देवघरचं काढून घ्यायला हा पाणीदार निघाला. साहेब, आपण MIDC या ठिकाणी आणली, रामराजांना आपण आणायला लावली आणि ती भरली देखील आपणच. या ठिकाणी कमिन्स जी आली ती साहेबांनी आणली म्हणूनच कमिन्स इथं आली. आणि परवा एक जण विचारत होता की साहेबांनी काय केलं फलटणसाठी. अरे, साहेबांनी तुम्हाला रामराजे दिला आणि रामराजे दिला म्हणून फलटण दुष्काळ संपला. 65 किलोमीटरचं काम रामराजांनी केलं, धोम बलकवडीचं शंभू महादेवाच्या पायथ्यापर्यंत केलं, पाणी नेऊन पोचवलं. रणजितने काढलेला कारखाना देखील त्याच पाण्यावर काढलेला आहे. 15 गावं बर्बाद करून टाकलीत त्या कारखान्याचं घाण पाणी सोडून. कुठलाही अधिकारी त्याच्यावर ऍक्शन घेत नाही. 15 गावांच्यातली पिकं जळून गेली आहेत साहेब. मागचं पिण्याच्या पाण्याचं आवर्तन आलं, ते सगळे तलाव यांनी स्वतःचे भरून घेतले. स्वतःच्या भावाचा एक तलाव भरला. दुष्काळात पिचलेली ही जनता अजून भरडली जाऊ नये म्हणून रामराजांनी ठरवलं की आता जे काय होईल ते होईल, आपण निदान सत्तेबरोबर तरी राहू. काही उपयोग झाला नाही, कारण होणारच नव्हता. कारण ही सगळीची समोरची जी होती सगळी ती झुंडशाही होती. थोडासा कमी झाला इतपतच, याच्या पलीकडे काही झालं नाही. आता आपल्या समोर एकच गोष्ट उभी आहे की हे इलेक्शन, या इलेक्शनमध्ये ही अपप्रवृत्ती दूर करायची आणि संजू बाबांसाठी प्लॅटफॉर्म निर्माण करून ठेवायचा. जर आता रणजित निवडून आला तर संजू बाबा राजकारणात कंटिन्यूस होऊ शकणार नाहीत.
तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला संजू बाबा हवेत, संजू बाबांचं सालस राजकारण हवंय का हा दाहक नेता हवाय? कोण हवंय तुम्हाला जरा सांगितलं तर बरं होईल. मग जर बाबा हवेत तर तुम्हाला धैर्यशील भाईयांना निवडूनच द्यावं लागेल. मी पण असा एक भाऊ होतो साहेब संजूचा, ज्यांनी संजीवनी ह्या तालुक्याचं नेतृत्व करावं, ह्या कुटुंबाचं नेतृत्व करावं. मी संजूपेक्षा मोठा आहे, परंतु ह्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख संजीव आहे आणि मला त्याच्या हाताखाली काम करायला काहीही वाटत नाही. त्याचं कारण तो योग्य आहे. शिवाजीराजे योग्यच होते साहेब. त्यांनी त्यांची पुण्याई, त्यांची राजकीय पुण्याई जी काही होती ती रामराजांना दिली आणि रामराजांना त्यांनी आमदार केलं. रामराजेही चांगले वागले, चुलत्याशी कधी वाईट वागले नाहीत. साहेब खरं सांगतो, माझ्यासारखा कार्यकर्ता ज्याचा राजकीय जन्म NCP मध्ये झाला, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला, काही घटनांनी आमचं मन साहेब खरोखर दुखवलं गेलं, खूप दुखवलं गेलं. पण ज्या वेळेला तुम्ही एकटे दिसत होता त्यावेळेला जीव कळवळत होता, कारण प्रेम होतं साहेब. प्रेम असल्यामुळं सबंध कुटुंब आज ह्या ठिकाणी जे बसलेलं आहे ते केवळ आपल्या प्रेमापोटी आहे. विजयदादा या ठिकाणी आहेत. साहेब मी खरं सांगू का, आमच्या घरातली जी एक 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 माणसं करून गेली, ज्या वेळेला ती माणसं जात होती त्यावेळेला आधार आम्हाला आपलाच दिसत होता आणि आपल्याकडं आधाराला पाहून आम्ही एकटे पडलो नाही ना याची खात्री आम्हाला पटत होती. परंतु मधला काळ फार वाईट गेला. मधला काळ हा इतका भयानक होता, ना निष्ठा राहिली, ना प्रेम राहिलं, ना कुटुंब राहिलं, ना ध्येय राहिलं, ना धोरण राहिलं. कुटुंब चोरीला गेली, कुटुंब फोडली गेली, कुटुंब तोडली गेली. आमची तर वंशावळच चोरीला गेली. राव रंबा नाईक निंबाळकर हा फलटणच्या राजाचा मुलगा होता, जो करमाळा आणि माढ्यामध्ये सत्ताधीश होता. दहेगावपर्यंत नाईक निंबाळकर होते. पुढे छत्रपतींचा भाग होता, त्या ठिकाणी हंबीरराव मोहित्यांचं घराणं होतं आणि माने देशमुखांचं घराणं होतं. धनगर देशमुख मंडळी होते जे आमच्याशी संबंधित होते.
साहेब, आपल्याला एकच गोष्ट सांगतो की आपल्या सावलीखालीच आम्ही सुरक्षित आहोत याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आज ह्या स्टेजवर राम नसला तर रघुनाथ आहे, अर्थ एकच आहे. संजीव नसला तर संजीवची संजीवनी आहे शिवांजली राजे, कारण शिवांजली राजे हीच खरी संजीव बाबांची संजीवनी आहे. शुभाताई या ठिकाणी आहेत. एका आबरूदार आजोबाचा नातू सह्याद्री भैया या ठिकाणी आहे. तुमच्यावर साहेब प्रेम करणारा जो खरा कार्यकर्ता होता त्या सुभाष भाऊंची सून या ठिकाणी आहे. विजयदांच्यावर प्रेम करणारं फलटणचं राजघराणं या ठिकाणी आहे. धैर्यशील बाळ आम्हाला मनापासून आवडले तेव्हा ह्या कुटुंबाला जिव्हाळ्याचा संबंध जोडला गेला आणि हे जिव्हाळ्याचं नातं निर्माण करणारं हे एक सालस अब्रुदार स्टेज आहे आणि एका साईडला कैद्यासारखी दिसणारी माणसं आहे, कैदी. त्यांचे धंदे काय? तिसरा Maharashtra तला श्रीमंत खासदार, सोर्स ऑफ इन्कम काय? ईडी कुठं गेली झक मारायला? ईडीला शरम नाही वाटत? ईडीला शरम नाही वाटत का? इतिहास कळत नाही का? श्रीराम सहकारी साखर कारखान्यामध्ये यांचे वडील कामगार होते. माझ्या मित्रांनो, ही अनैसर्गिक पद्धतीने वाढलेली श्रीमंती ही ईडीला समजत नाही का? वाटेल ते करायचं, फरार गुन्हेगारांना बाहेर काढायचं, हवी ती दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा आणि हाताशी कोणाला धरायचं तर पोलिसांना. साहेब, एकच सांगतो की माझ्यावर देखील केस होणार आहे, पुन्हा केस होणार आहे. आणि जर का ह्या पोलिसांनी ह्या तालुक्यातल्या तरुणांना आणि कार्यकर्त्यांना आमच्या त्रास देण्याचा प्रयत्न केला तर ही पोलीस स्टेशन आम्ही घेरून टाकणार आहे, सोडणार नाही. वेळ प्रसंग बनवला तर पेटवून देणार आहे. कंटाळून गेलोय आम्ही, कंटाळून गेलो. इथला DYSP लोकांना सांगतो, तुला विकायचंय ना गुटखा विकायचा आहे ना विक, पण रणजितदादाच्या टोळीत ये. साहेब, भयानक आहे हा प्रकार. डे टू डे आम्ही हा तकलीफ सहन करतोय. सह्याद्री भैया भाजपमध्ये काम करत होता, डोक्यावर जाऊन ही माणसं बसली. हे घराणं सज्जन होतं साहेब. चिमणराव कदम हा आबरूदार खानदानी मनुष्य होता. आम्ही विरोध होतो, परंतु विरोध असा नव्हता, त्या विरोधाला तलवारीची धार नव्हती. विरोध इलेक्शन पुरता होता. आम्ही एकच ठरवलं की प्रपंच, शिक्षण आणि आरोग्य या तीन गोष्टीत बिलकुल राजकारण करायचं नाही. साहेब, आज हे विचारतात की कोविडमध्ये तुम्ही काय करत होता, आणि ह्यांचे सगळे कार्यकर्ते आमच्याकडेच ऍडमिट होते. शिक्षणात तुम्ही काय करत होता, यांची सगळी पोरबाळं आमच्याकडेच शिकतात आणि हे सुद्धा आमच्याकडेच शिकले. तरी ते आम्हाला प्रश्न विचारायला धसतात आणि आम्ही सौजन्यापोटी गप्प बसतो. पण किती दिवस, किती दिवस गप्प बसणार? गप्प बसणं आता शक्य नाहीये, कारण डोक्यावरनं पाणी जायला लागलं. संजू बाबा जर कंटिन्यू झाले नाहीत, संजू बाबांचं जर राजकारण रामराजांच्या रिटायरमेंट नंतर कंटिन्यू झालं नाही, अनिकेत बाळांचं, सत्यजित राजांचं आणि विश्वजित राजांचं राजकारण जर कंटिन्यू झालं नाही, तर ह्या तालुक्याचे दिवस अंधाकरमय आहेत. जर का हा पुन्हा निवडून आला तर ह्या तालुक्यातली न देवळं सेफ आहेत. तातमगिरीची जमीन यांनी ढापलेलीच आहे, संजूबाबांची जमीन, तातमगिरी देवस्थानची जमीन यांनी ढापली आहे. देवाची चोरी करायला सुद्धा याला भीती वाटत नाही अशी परिस्थिती आहे. आणि खोटी असेल तर साहेब तर CBI लावावं आणि रेकॉर्ड चेक करावं. मी जे म्हणतो ते जर खोटं जर असेल तर खरोखर याच्यावर एन्क्वायरी लावावी. या सगळ्या प्रकरणातून आपल्याला एकच सांगतो की जे काही निर्णय रामराजांनी घेतले ते केवळ कार्यकर्त्यांसाठी घेतलेले निर्णय होते. आणि आता कार्यकर्त्यांनी एकच निर्णय घ्यायचा आहे की तुतारीच वाजवायची आहे. तुतारी घेतलेला माणूस हा आपल्याला संरक्षण देणार आहे. केवळ विजयदादांचं हे घर या ठिकाणी इलेक्शनला उभं राहायला तयार झालं म्हणून हे फलटण सुरक्षित राहण्याची शक्यता निर्माण झाली, नाहीतर आपली कॅल्क्युलेशन्स कदाचित तिथं माढ्यात करमाळ्यात बसले नसते. विजयदादांचं घर आलं, त्या ठिकाणी धैर्य असलेले धैर्यशील बाळ आले. आता संजू बाबा त्यांची संजीवनी या ठिकाणी त्यांनी दिलेलीच आहे. मी पहिल्यापासूनच टार्गेट होतो, 307चा गुन्हेगार होतो.
त्याच्यामुळं मी स्टेजवर आहे. अजून अजून काय पाहिजे ते गुन्हे टाका, बिलकुल भीत नाही, बिलकुल भीत नाही. आणि पोलिसांना तर सरळ सांगतो की जर का ह्यांनी गडबड केली तर गाठ माझ्याशी आहे, एवढं लक्षात ठेवा. तो चाललेला आहे अधिकाऱ्यांना हाताशी धरून, हा DYSP, हे रेव्हेन्यूचे अधिकारी, चोरी करणारे वाळूवाले हेच, आणि पोलीस स्टेशनला हाताशी धरून जुगार मटका चक्री चालवणारे हेच, आणि ह्यांच्या आशीर्वादाने ह्या सगळ्या गोष्टी चालतात. आणि पलीकडच्या गटात जे काही प्रवेश झालेत ते सगळे 2 नंबरांचे प्रवेश झालेले आहेत. ज्यांच्या मागं काही नाही त्या ठिकाणच्या इकडच्या लाभार्थ्यांचे प्रवेश तिकडे झालेले आहेत. त्यांना हाक सुद्धा मारावीशी वाटत नाही असे लोक तिकडे गेलेले, हाक मारावीशी वाटत नाही. 10-10 वर्ष नगरसेवक ठेवलेले लोक, 5 वर्ष चुकून झालेले नगरसेवक झालेले लोक, त्यांच्या मागं काही नाही, मोटरसायकलवर बसायला दुसरा माणूस नाही, अशी माणसं. यांची नावं मला घ्यावीशी वाटत नाही, इतकी यत्किंचित आहेत हे लोक. नावं नाही घ्यायची, नाव फक्त एकच की संजीव राजे. संजीव राजेंचं राजकारण टिकवायचं असेल तर आपल्याला साहेबांच्या सावलीखालीच राहावं लागेल. आणि मी तर आपल्याला एक गोष्ट सांगतो की मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहून, साहेबांच्या पक्षात राहून त्या पक्षाचे पाळं मुळं खोल रुजवण्याचं काम करणारच आहे. मी इथून काही आता परत येणार नाही. मग राजेगटाला मला काढून टाकायचं असेल तरी ते काढून टाकू शकतात, परंतु मला राजेगटाने काढून